पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघांवर आता दावा सांगायला सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडीने महायुतीला टक्कर देण्यासाठी कंबर कसली आहे आणि म्हणूनच आपले उमेदवार जास्तीत जास्त रिंगणात असावेत अशी प्रत्येक पक्षाची इच्छा आहे. मात्र ही इच्छा पूर्ण होईल का हाच मोठा प्रश्न आहे. महाविकास आघाडीकडे एकूण 4 पक्ष आहेत. राष्ट्रवादी शरद पवार यांचा एक पक्ष, काँग्रेस हा दुसरा पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना हा तिसरा आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये सहभागी असलेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, असे 4 पक्ष हे पालघर जिल्ह्यामध्ये एकत्र आहेत आणि ह्या चारही पक्षांपैकी 2 आमदार हे त्यांच्याकडे आहेत. एक विक्रमगड विधानसभेचे सुनील भुसार हे राष्ट्रवादीचे आहेत, तर डहाणूमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोले हे तिथे आमदार आहेत. ह्या दोन्ही जागा जवळपास फिक्स आहेत, त्या त्यांना गेल्याच जमा आहेत, कारण विक्रमगड आणि डहाणूवर महाविकास आघाडीमधनं कोणीही दावा सांगत नाही. उरलेल्या 4 पैकी पालघर आणि बोईसर विधानसभा आता चांगलीच चर्चेत आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की काँग्रेसने पालघर आणि बोईसर या 2 मतदारसंघांवर दावा सांगितलेला आहे. आता काँग्रेसने दावा सांगितल्यानंतर हे जे दोन्ही मतदारसंघ आहेत ते शिवसेना उबाठा गटाकडे आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये खळबळ माजलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने पालघरसाठी भारती कांबळी ज्या खासदारकीसाठी उभ्या होत्या त्यांचं नाव चर्चेत आणलेलं आहे, त्या आग्रही आहेत पालघरसाठी. तर बोईसरसाठी विश्वास वळवी यांना शिवसेनेतून आपल्या पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांची उमेदवारी फिक्स केली आहे असं सांगितलं जातं. म्हणजे पालघर आणि बोईसरमध्ये भारती कांबळी आणि विश्वास वळवी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. म्हणूनच या दोन्ही जागांपैकी एक तरी जागा काँग्रेसला मिळेल का अशी शंका व्यक्त होत आहे. मात्र काँग्रेसने या दोन्ही मतदारसंघांवर मजबूत दावा केलेला आहे. पालघर विधानसभा मतदारसंघासाठी 4 उमेदवार इच्छुक झालेले आहेत. त्यापैकी योगेश शंकर नम, मनोज दांडेकर, मनोहर दांडेकर, नरेश कोरडा आणि नंदकुमार लिलका असे 4 उमेदवार हे पालघरसाठी, तर बोईसरमधून मधुकर चौधरी आणि बलवंत गावित हे 2 उमेदवार इच्छुक आहेत.
दोन मतदारसंघांसाठी एकूण काँग्रेसमधून 8 इच्छुकांनी फॉर्म भरलेले आहेत. हे काँग्रेसने जाहीर केलं होतं की ज्यांना उमेदवारी हवी आहे, त्या मतदारसंघातून तुम्हाला लढायचं आहे, त्यांनी काँग्रेसच्या टिळक भवन येथील कार्यालयामध्ये अर्ज करायचा आहे 10,000 रुपये भरून. हे 10,000 रुपये भरून या 8 लोकांनी अर्ज केलेले आहेत. या 8 पैकी कोणाला उमेदवारी मिळेल किंवा दोघांनाही उबाठामध्ये उमेदवारी मिळेल अशी चर्चा सुरू असतानाच काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांनी मात्र पालघर आणि बोईसर हे दोन्ही मतदारसंघ आम्हाला हवे आहेत, आमच्याकडे तिथे चांगले उमेदवार आहेत. आणि पालघर लोकसभा मतदारसंघ हा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला दिला होता, ती जागा दिली होती लोकसभेला, आणि म्हणून काँग्रेसने त्यावेळेस आग्रह केला नव्हता. आत्ता मात्र उबाठाने काँग्रेसला या जागा सोडणं गरजेचं आहे आणि ह्या दोन्ही जागा आम्ही लढवण्याची तयारी करत आहोत असं प्रफुल्ल पाटील यांनी MASHALशी बोलताना सांगितलंय. त्यांनी या दोन मतदारसंघांवर दावा केलेला आहे आणि हे दोन मतदारसंघ वगळता काँग्रेसने इतर कुठल्याही मतदारसंघामध्ये टिळक भवनमध्ये अर्ज भरलेला नाही आणि म्हणूनच पालघर आणि बोईसरकडे आता काँग्रेसने पूर्णतः लक्ष वेधल्याचं दिसतंय. त्याच्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामध्ये तिकीट वाटपावरनं रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. आता हा तिढा कसा सुटतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कुठल्याही पक्षाने वसई आणि नालासोपारा या मतदारसंघावर दावा केलेला नाही, त्यामुळे हे मतदारसंघ कोण लढवतंय याकडेही लक्ष लागलंय. खरं तर भाजपमधूनच एक उमेदवार तिथे नालासोपाऱ्यामधून लढण्यासाठी इच्छुक आहेत, ते म्हणजे भरत राजपूत. महाविकास आघाडीकडून मात्र आत्तापर्यंत कोणीही दावा केलेला नाही. आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचेही कोणी इच्छुक दिसत नाहीयेत आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडनंही अजून कोणी तिथे दावेदारी केलेली नाही. आणि म्हणूनच आता फक्त वसई आणि नालासोपारा वगळता उर्वरित 4 विधानसभा मतदारसंघांची चर्चा सुरू आहे. महायुतीकडनं कोण उभं राहील हाही प्रश्न विचारला जातोय. सध्या तरी चर्चा ही काँग्रेसचीच आहे.